Marathi भाषा दिनानिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने अभिजात मराठी गौरव दिन साजरा करण्यात येतोय. या निमित्ताने राष्ट्रवादी शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांच्या वतीनं स्वाक्षरी मराठी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येते. हा उपक्रम नक्की कसा राबवण्यात आला या विषयाची अधिक माहिती घेऊया.
हजेरी जबाब असतो सुदामे यांच्या या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने स्वागत. या ठिकाणी आपल्या या स्वाक्षरी मोहिमेला सुरुवात करत असताना शहराचे अध्यक्ष दीपक भाऊ मानकर आणि सुदामे यांच्या हस्ते दीप छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महाराज की जय, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे अरे अरे
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर अभिजात मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं दीप प्रज्वलन करून स्वाक्षरी मोहिमेच्या कार्यक्रमाला कलाकार कट्ट्याच्या चौकामध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होते.
चप्पल चप्पल.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मराठी राजभाषा दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.
अभिजात मराठी गौरव दिनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आजच्या दिवसाचे प्रिय पाहुणे, आपल्या सगळ्यांचे मित्र, रीलच्या माध्यमातून जगाला आनंद देण्याचा प्रयत्न जो मुलगा करतो अथर्व सुदामे, त्याचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. कुसुमाग्रजांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं या कार्यक्रमाचे आयोजन आपण सगळ्यांनी केलेलं, प्रत्येकाने आपलं मनोगत या ठिकाणी मांडलेलं. ज्ञानेश्वर माऊलींनी, आपल्याला माहिती आहे की ज्ञानेश्वरी संस्कृतमध्ये होती, परंतु ती भावार्थ दीपिका म्हणून मराठीमध्ये तिचा अनुवाद नेवासा या ठिकाणी बसून ज्ञानेश्वर माऊलींनी केला. आणि खऱ्या अर्थाने दोन हजार वर्षापूर्वीची ही आपली मराठी भाषा आहे आणि त्या भाषेला न्याय देण्याकरता आपल्याला रस्त्यावरती उभं राहावं लागतं, हे आपलं दुर्दैव या महाराष्ट्रात. खऱ्या अर्थाने आपण एक गोष्ट निश्चितपणे प्रत्येकाने लक्षात घेतली पाहिजे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून सह्यांची मोहीम आपण आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. सह्यांच्या मोहिमेच्या माध्यमातून आपण समाजाला एक वेगळा दिशादर्शक दिशा दाखवण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत आहोत. परंतु या मराठीसाठी अनेक साहित्यिकांनी, अनेक कलावंतांनी आणि अनेकांनी योगदान, अनेक संतांनी याकरता जे योगदान दिलेलं आहे त्या योगदानाची आठवण आपल्या युवा प्रवाहामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. अनेक मराठी कलाकार ज्यांनी मराठी उद्योगली आणि जगवली, अशा माझ्या अथर्वचं नाव देखील घेतलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. कारण अशी माणसं ज्यावेळी समाजामध्ये निर्माण होतात त्यांनी समाजाला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न सातत्याने ही मंडळी करत असतात. पण कलाकार कट्ट्याच्या माध्यमातून ज्यावेळी अनेक उपक्रम या ठिकाणी दररोज राबवले जातात त्यावेळी कलाकारांच्या जीवनाला प्राधान्य देण्याचं काम देखील आपण या ठिकाणी करत असतो. परंतु मला या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं सांगायचे ही राष्ट्रवादी पार्टीची एक भूमिका आपली असली पाहिजे की पुणे शहरामध्ये इंग्रजी माध्यमच्या मोठ्या प्रमाणामध्ये शाळा आहेत, तिथे मराठीतून बोर्ड लागली पाहिजे, ही आपली पहिली भूमिका आजपासून असली पाहिजे. आणि पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या पुणे शहरामध्ये युवकांच्या जीवनामध्ये आणि युवतींच्या जीवनामध्ये पडतोय की आपण बघितलं तर ते मराठी विसरत गेलेले आहेत. म्हणजे आता पुणे महानगरपालिकेच्या शाळांमध्ये इंग्रजी माध्यम मुलांना यावं म्हणून चालू केलं आहे, परंतु मराठी शाळा बंद होऊ लागल्या नाहीत. परंतु ह्या मराठी शाळा चालू राहण्याकरता आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करायला पाहिजे, शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन द्यायला पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांना विनंती करायला पाहिजे की बाबा इंग्रजी ही जगामध्ये चालणारी जरी भाषा असली तर आपण आपल्या भाषेची आपण जपणूक करणं पाहिजे. चायनामध्ये गेला तर इंग्रजी कोणी बोलत नाही, चायनामध्येच बोलतात. तर ही गोष्ट आपण पहिल्यांदा लक्षात घेतली पाहिजे की आपण महाराष्ट्रामध्ये राहतो. राज्य शासनाचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो आणि केंद्रीय शासनाचं देखील अभिनंदन करतो. तेव्हा अभिजात मराठीचा जो दर्जा त्यांनी या ठिकाणी निर्माण करून दिला आहे मराठी भाषेला, त्यांच्या मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. परंतु हे आपण जपायला पाहिजे. आपण आपल्या जीवनामध्ये ही गोष्ट निश्चितपणे आपण घ्यायला पाहिजे. आपल्या घरापासून आपण सुरुवात करायला पाहिजे. आपल्या घरामध्ये मुलांना इंग्रजी माध्यमिक शाळेमध्ये आपण घालतो, परंतु जरी जर इंग्रजी शाळेमध्ये जात असला तरी त्याचा मराठीचा प्रभाव कुठेही कधी होता कामा नये, त्याची काळजी पालकांनी घ्यायला पाहिजे. त्यामुळे या कार्यक्रमाचं नियोजन करताना हा एक उद्दिष्ट आपला असणार आहे की मराठी जगवली पाहिजे, मराठी रुजली पाहिजे. आणि हे रुजवत असताना या ठिकाणी कुसुमाग्रजांनी कविता जाता जाता कशी केली की जाता जाता जाईल मी, गाता गाता जाईल मी, गाता गाता जाईल मी, गाता गाता जाईल मी, गेल्या वेळी या लग्नातील गीतांमधून राहील मी. तर हे कुसुमाग्रजांनी सांगितले. त्यामुळे त्यांनी दिलेला जो संदेश आहे की गीतांमध्ये देखील राहण्याची माझी क्षमता मी जरी गेलो तरी राहणार आहे. तर अशी माणसाच्या अंतर्मनामध्ये हा भाव निर्माण व्हायला पाहिजे की मी जरी लिहिलो तरी मराठी भाषा बरोबर घेऊन जाणार असेल तरी मी जपली गेली पाहिजे. हा भाव आपल्या प्रत्येकाच्या अंतर्मनामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि या निमित्तानं आपण सगळ्यांनी, सगळे पदाधिकारी आज राष्ट्रवादी या ठिकाणी उपस्थित आहेत, महिला आहेत, युवक आहेत, युवती आहेत, आमचे दत्ताभाऊ सागरे धडाडीचे आमचे नेते आहेत. ते या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला एक गोष्ट निश्चितपणे सांगू इच्छितो की आजचा दिवस आपण साजरा करतो परंतु वर्षभर काहीच करत नाही, म्हणून त्याच्यामध्ये सातत्य कसं राहील याच्याकरता आपला प्रयत्न हा निश्चितपणे असायला पाहिजे. आदरणीय अजित दादांनी, आदरणीय तटकरे साहेबांनी आपल्याला सांगितलेले की असे कार्यक्रम घ्या जे समाजाला दिशादर्शक असतील आणि त्या दृष्टिकोनाचा आजचा कार्यक्रम खूप महत्वाचा आहे. त्यामुळे या मराठी भाषेची जपणूक करत असताना आपल्याला माहिती आहे की मंत्रालयामध्ये देखील आता इंग्रजीमध्ये सगळे बंदी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, अजित दादा आणि शिंदे साहेबांनी केलेला, मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. म्हणजे कुठले आदेश जरी आले, कुठले जी आर जरी आले, तिथे मराठीमध्ये यायला पाहिजे असं स्पेसिफिक या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. तसे आदेश देखील त्यांनी केले आहे. त्यामुळे पुणेकर हे सुयोग्य पुणेकर आहेत.
मगाशी कुठेतरी सांगितलं की झोपडपट्टीच्या मुलांना आपण हे सुचवलं पाहिजे. झोपडपट्टीतल्या मुलांना सुचवायची आवश्यकता नाही, ते मराठीतच बोलतात. परंतु जे सुशिक्षित आहे, ते स्वतःला सुशिक्षित समजतात, त्यांना या मराठीची जाणीव आपण या निमित्तानं करून देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे या सगळ्याचा रोल घेत असताना आपल्या प्रत्येकाच्या प्रभागामध्ये ही जाणीव करून दिली पाहिजे की मराठी आहे. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्मिती करता हजारो लाखो मराठ्यांना एकत्र आणलं आणि स्वराज्य निर्मितीचं स्वप्न त्यांनी साकारलं आणि मराठी जपण्याचं काम त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये केलं. तीच जपणूक आपण आपल्या आयुष्यामध्ये करायला पाहिजे असं म्हणलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे या आजच्या दिवसाच्या निमित्तानं कुसुमाग्रज आपल्यामध्ये ज्येष्ठ कवी होऊन गेले आणि त्यांनी देशाला नाही तर जगाला संदेश देऊन गेलेले आहेत. त्यामुळे अशांच्या स्मृती जपत असताना त्या स्मृतीला उजाळा देण्याचं काम आपण आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करतो. मी सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि हे कार्यक्रम करत असताना या ठिकाणी पूजा दळे असतील, लावण्य असेल, दत्तात्रय असेल, आनंद सागरे असतील, यांनी खूप प्रयत्न करून आजचा हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता प्रयत्न केले. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण मी एवढंच सांगेन की मला पहिलं म्हणजे आज दीपक मानकर सरांनी इकडे बोलवलं आणि मी ते सोशल मीडिया थ्रू जे काम करतोय त्याची ही खरी पावती की मराठी भाषा दिनाच्या दिवशी मला इथे बोलवलं जातं. त्यामुळे मी खूप लहान आहे तरी मला तुम्ही हा मान दिला, त्यामुळे खूप खूप धन्यवाद करतोय. पण मी एकच किस्सा सांगतो, फार काही भाषण देत नाही. पण मी काल दुबईत होतो तर तिकडे आम्ही बऱ्याच गोष्टी पाहायला गेलो. तर टुरिझम मला म्हणलं की तुम्ही इंग्लिशमध्ये बोलणार का चायनीज मध्ये चालेल तुम्हाला. तर तिथली बरीचशी लोक चायनीज वाले म्हणले की आम्ही चायनीज मध्येच बोलतो, त्यामुळे आम्हाला चायनीजच गाईड पाहिजे. तर आमच्यात विषय तोच झाला की बघा त्यांनी त्यांची भाषा अशी ठेवली की तिथं दुबईत असा गाईड त्यांनी उभा केला की चायनीज गाईड त्यांनी उभा केला. त्यांनी हा विचार केला की हे टुरिझम येत आहेत तर आपण चायनीज गाईडच देऊ. तिथं शंभर मराठी पण लोक होती, पण असं कधी होणार नाही की मराठी गाईड त्यांनी उभा केला. त्यामुळे असं आपण आपण जर आपल्या भाषेत बोलत राहिलो, काहीतरी करत राहिलो तर बाकीचं जग दखल घेतो याचा अनुभव आम्ही घेतला. पण आता आपल्याला ती गोष्ट करावी लागेल की आपण आपल्या भाषेवर ठाम राहू, म्हणजे बाकीचे जग पण दखल घेईल, एवढंच मला वाटतं. आणि मी जे काही माध्यमातून काम करतोय त्याच्यातनं करत राहील आणि तुम्ही जो प्रतिसाद देताय तो असंच देत राहा. Thank you.
Marathi म्हणजे गोडवा, मराठी म्हणजे प्रेम, मराठी म्हणजे संस्कार, मराठी म्हणजे आपुलकी, मराठी म्हणजे महाराष्ट्र. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहले खरेच धन्य ऐकतो मराठी. मराठी राजभाषा गौरव दिनाच्या आपणा सर्वांना प्रथमतः खूप खूप शुभेच्छा देते. आणि आज सत्तावीस फेब्रुवारी ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांची जयंती या निमित्ताने त्यांच्या स्मृतीस अभिवादन देखील करते. त्यांनी जे सांस्कृतिक क्षेत्रात जे त्यांचे मोलाचे योगदान दिले आणि त्यांच्या स्मृतीसाठी हा त्यांचा जन्मदिवस म्हणजे मराठी राजभाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. आणि आपण खरंच ह्या काळात आपण मराठी आपली भाषा खरंच जपली पाहिजे. आज आपण पाहतो की छोट्या मुलांना आपण जरी आपली मुलं असू देत, नातवंड असू देत, पहिलं प्राधान्य आपण इंग्रजी माध्यमांच्या शाळांना देतो आणि ही खरंच खंत करण्यासारखी गोष्ट आहे. जरी आपण आता इथे बोलत असलो की मराठी भाषा जपली पाहिजे जपली पाहिजे, पण पहिले प्राधान्य आपलं सर्वांचं इंग्रजी माध्यमाच्या शाळेंनाच आहे. बरं ठीक आहे, जरी ते असलं तरी मराठी भाषा ही आता शाळांमध्ये अनिवार्य केलेली आहे, त्याचाही खरंच खूप अभिमान वाटतो. आणि थोडंफार मुलांना आता मराठी यायला लागले तर त्याबद्दल देखील आनंद वाटतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मराठी राजभाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि आदरणीय दीपक मानकर यांचे देखील आभार मानते की आज या ठिकाणी आपण स्वाक्षरी मोहीम जी आयोजित केली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला त्याबद्दल सरकारचं प्रथमतः मी धन्यवाद मानते की मराठी भाषा यांना आपण अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. तसेच रोजच्या जीवनामध्ये जगत असताना मराठी भाषेला किती महत्व आहे हे सांगणारा आजचा दिवस आहे. तसेच कवी कुमार यांचा जन्मदिवस आहे. तर उपस्थित सर्वच बांधवांना मी आजच्या या मराठी भाषेच्या दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देते.
आपल्या महायुती सरकारने मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करतो. आपण.
मराठी भाषा गौरव दिनाचे मी सर्वांना शुभेच्छा देतो. त्याच पद्धतीने इथे उपस्थित असणाऱ्या सर्वांना विनंती करतो की आपल्याला आपल्या मराठी भाषेचा अभिमान हवा राहिला पाहिजे आणि ही अपेक्षा करतो की राहील आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय शहराध्यक्ष देवेंद्र मानकर, त्याचबरोबर सर्व ठाकरे. आज प्रथमतः मी सगळ्यांना सांगू इच्छितो की अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर आज प्रथमतः मराठी राज्यभाषा दिन आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि मराठी माणसाचा खऱ्या अर्थाने सन्मान या महायुती सरकारने केला असं मला वाटतं. मराठी आपण आपल्या बोलण्यामध्ये, चालण्यामध्ये आणि आपल्या व्यवहारामध्ये आपण बाळगत असतो आणि सातत्याने आपण त्याचा अभिमान बाळगू की मराठी भाषा जपली पाहिजे, पुढे ती रूढ केली पाहिजे आणि परंपरेने आपल्या वंशवाळांना ती मराठी भाषा दिली पाहिजे. हा आजच्या दिवशी आपण मानस व्यक्त करूया.
शहराच्या वतीने आदरणीय दीपक मानकर यांचे
नेतृत्वात आज आपण मराठी राजभाषा दिनाचा हा कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमामध्ये जसं या ठिकाणी सांगितलं की कुसुमाग्रज युवा शिरवाडकर कुसुमाग्रज यांच्या जयंती, त्याचप्रमाणे आदरणीय देशाचे पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या सर्वांच्या सहकार्याने आपल्याला हा दर्जा मिळाला. होती. अनेक वर्षापासून मागणी होत होती की मराठी राजभाषेला हा दर्जा मिळावा आणि आजच्या या सर्व दिनाच्या निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
दीपक मानकर साहेब इथं आलेले आहेत आणि ते कलारसिक, भाषा रसिक आहेत म्हणून ओळखले जातात. तर मला असं वाटतं अगोदर कलाकार कट्ट्यावर आम्ही त्यांचं स्वागत करतो जोरदार टाळ्यांनी. आणि आज विवा शिरवाडकर कुसुमाग्रज जे कवी होते आणि ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेले साहित्यिक होते मराठीत, त्यांच्या जन्मदिनानिमित्त आपण मराठी राजभाषा दिन साजरा करतो आणि सगळ्यांना त्याच्या शुभेच्छा.
खरं तर आजच्या मराठी दिनाच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं तर आज आपण या ठिकाणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा महायुतीच्या सरकारने दिला, त्याबद्दल महायुती सरकारचं सुद्धा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो. जी गेल्या अनेक वर्षाची आपले भूखंड होती की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा, ती आज या ठिकाणी महायुती सरकारने या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने रोज आपण पाहतो दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी भाषेचा मोठ्या प्रमाणात वापर होत असतो. छोट्या छोट्या वाक्यांमध्ये सुद्धा एक दोन तरी शब्द त्या ठिकाणी मराठी इंग्रजी येतात. आपण मराठी भाषिक म्हणून आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं शपथ घेतली पाहिजे. जास्तीत जास्त मराठी भाषेचा कशा पद्धतीने आपल्या दैनंदिन जीवनामध्ये या ठिकाणी उपयोग करता येईल आणि त्याचा वापर करता येईल अशा दिशेने खऱ्या अर्थाने या ठिकाणी शपथ घेतली पाहिजे. म्हणून आजच्या दिवशी तरी आज संपूर्ण मराठी वाक्य असेल, शब्द असेल, मराठी बोलण्याचा प्रयत्न आपण करू अशी मला त्या ठिकाणी आपण शपथ घेतली पाहिजे. पुन्हा एकदा या मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देण्याचा मी थांबतो.
आज कवी कुसुम कुसुमाग्रजांची जयंती. कवी कुसुम कुसुमाग्रजांनी आपल्याला एक कणा ही कविता महाराष्ट्राला एक कणा त्याच कणाने बघण्यासाठी एक कविता दिली होती. त्याचप्रमाणे महाराष्ट्र आपल्या ताट मानाने ताट कणाने उभा आहे. तसेच सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
नागरिकांना आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानात भाऊ मानकर इथे मराठी दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि आता एका वक्त्याने सांगितलं की आपण दैनंदिन जीवनात मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर कसा करता येईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. फक्त वर्षात एकच या दिवसाचे आपण.
चालणार नाही. तर आता युग जरी बदलले असले तरी मराठी भाषा टिकवणं हे आपलं कर्तव्य आहे. पुन्हा एकदा सर्वांना मराठी दिनाच्या शुभेच्छा.
छत्रपती संभाजी महाराज की. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे शहराचे लाडके अध्यक्ष सन्मान दीपक भाऊ मानकर यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी अभिजात मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. म्हणून मला असं वाटतं, खऱ्या अर्थाने जर भाषा दिन साजरा करायचा असतो तर या ठिकाणी जेवढी लोक उपस्थित आहेत त्यांनी उद्यापासून बँकेत जाऊन आपल्या चेकची स्वाक्षरी चेंज करा. खऱ्या अर्थाने भाऊनी जर उपक्रम राबवला तर यश येईल. आणि हा मराठी भाषा दिन फक्त कलाकार कट्ट्यावर करून चालणार नाही, हा भाषा दिन प्रत्येक चौकात प्रत्येक वर्गात केला पाहिजे. त्या दिवशी भाऊंना खऱ्या अर्थाने समाधान होईल. खूप चांगली भाषा आपली आहे, वेलांटी चुकली, उकार चुकला की त्याचा अर्थ काय होतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे. राजकारण असं काही करू नका, वेलांटी आणि उकार चुकून देऊ नका. खूप मनापासून मराठी भाषेच्या दिनानिमित्त दीपक भाऊ मानकर मित्र परिवाराच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पुणे शहराच्या वतीने खूप मनापासून आपल्या अंतःकरणापासून मराठी भाषेला शुभेच्छा देतो. गुढीपाडवा मराठी भाषा दिनानंतरच येतो हे सर्वांनी लक्षात ठेवा. त्यामुळे हा दिवस खऱ्या अर्थाने प्रत्येक चौकात चौकात केला जाईल असं मला वाटतंय. त्या संदर्भात भाऊ आपल्याला सांगतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पार्टी पुणे शहर आयोजित सन्माननीय अध्यक्ष श्री दीपक भाऊ मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली अभिजित मराठी भाषा गौरव दिनाच्या आपण सर्वांना शुभेच्छा. आपल्या मराठी भाषेचा इतिहास एवढा जुना आहे आणि त्याचा एवढा प्रचंड अभिमान आपल्या प्रत्येकाला आहे की आज तो सर्वात म्हणजे आता सर्वांनी सांगितलं की आपण फार कमी वापर करतो, तो वापर जर आपण वाढवला तर आपण जे काही त्याचा अभिमान आहे तो अजून वाढेल, एवढंच मी सांगतो. धन्यवाद.
आज मराठी भाषेचा जो अभिजात दर्जा मिळाला भाषेला, त्याच्यासाठी मी सगळ्यांचं अभिनंदन करते. आणि आपले लाडके अध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांनी जो हा कार्यक्रम आज राबवला आहे त्यांचा मनापासून धन्यवाद देते. मी त्या सगळ्या महिला घरापासून आता मी मुस्लिम जरी असेल तरी मी अल्पसंख्येमध्ये मराठी भाषा जास्तीत जास्त वापरण्याचा प्रयत्न करेल. ती माझी सुरुवात मी माझ्या घरापासूनच करेल.
खरं तर दोन शब्द बोलताना एक विनंती करतो सगळ्यांना, थोडं आपण निरीक्षक काय वागेल ते ठीकच आहे, पण आजचा दिवस तरी सर्वांनी शंभर टक्के मराठीत बोलावं अशी सर्वांना विनंती करतो.
तर्फे आपले आदरणीय अध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांनी आज हा
मोहीम अभियान जे आयोजित केलेलं आहे, तर मला हे सांगायचं आहे की प्रत्येक स्लम एरियामध्ये जाऊन आपण ही मराठी भाषेची हे केली पाहिजे. आणि आपले आपला पक्ष, आपले दादा जर उपमुख्यमंत्री आहेत आणि पुण्याचे पालकमंत्री आहेत, तर दादांकडे आपण विनंती केली पाहिजे की आपण मराठी शाळा मराठी शाळेला मराठी शाळा वाचवल्या पाहिजे. जास्तीत जास्त मराठी शाळा वाचवल्या आणि मराठी शाळेचा जर दर्जा वाढवला तर लोक इंग्लिश मिडियम शाळेकडे वळणार नाही. त्यामुळे आपण दादांकडे ही विनंती करूया.
आदरणीय दीपक भाऊ मानकर यांच्या अध्यक्षतेअंतर्गत जे आज अभि अभिजात मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात येत आहे आपल्या इथे, त्याबद्दल खरंच मला अभिमान आहे भाऊंचा आणि सर्व कार्यकर्त्यांचा पण. मला सांगायला आवडेल की मी मराठी मी एक मराठी शाळेमधनं शिकून, एक खेडेगावातनं शिकून आज इथपर्यंत आलेली आहे आणि फक्त आणि फक्त या मराठी भाषेमुळेच आलेली आहे असं मला वाटतं.
अभिजात मराठी भाषा गौरव दिन या ठिकाणी साजरा होतोय. त्यानिमित्ताने पुणे शहराचे अध्यक्ष माननीय दीपक भाऊ मानकर यांच्या नेतृत्वाखाली आपण स्वाक्षरी मोहीम या ठिकाणी राबवतोय. मराठी भाषा ही सगळ्यांना अवगत झाली पाहिजे, त्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील सर्व शाळा, सर्व माध्यमांच्या, सर्व भाषांच्या शाळांमध्ये मराठी मराठी हा विषय हा कंपल्सरी केला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं आणि त्याप्रमाणे कार्य व्हावी.
या ठिकाणी आपण स्वाक्षरी मोहीम आयोजित केली आहे.
अभिजात मराठी भाषा या भाषेबद्दल अनेक वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलंय की मराठी ही पुढे गेली पाहिजे आणि खरंच मराठी गेली पाहिजे. आज आम्ही ज्या क्षेत्रात मी काम करतो या मातृ कामगारांमध्ये, तिथे सर्वत्र मराठी भाषा आहे. तो ज्यावेळेस काय माल येतो त्यावेळेस मी इंग्लिशमध्ये झालेलो, त्याला कळत नाही की आपण ह्या आयटमला काय म्हणायचं, ह्याला काय म्हणायचं. की इतकी आयटम म्हणून म्हणजे आपण म्हणतो आयटम म्हणजे माल, जो काही माल येतो त्या मालाचं त्याला कळत नाही की या मालाला नेमकं काय म्हटलंय. अशी परिस्थिती आमच्या कामगारांमध्ये सुद्धा होती. म्हणून आज दीपक भाऊंनी जो खरा कार्यक्रम घेतलाय हा खरं अभिमान अभिमान.